कामे झाली आहे आमदार आशुतोष काळे कोपरगाव बस स्थानक परिसरात प्रगती पथावर असलेल्या बस डेपोतील व्यापारी संकुलाच्या कामाची पाहणी करण्यासाठी आज आमदार आशुतोष काळे येथे आले होते या प्रसंगी प्रसार माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की विरोधकांनी त्यांच्या कार्यकाळात निकृष्ट दर्जाची कामे केली आहे अशी टीका त्यांनी केली या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी मी आपलं जे काही बस डेपो याची उभारणी आणि तस तसंचबरोबर बस डेपोच्या दक्षिणेच्या बाजूने आपण जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारतो आहे याच्या स्लॅबची पाहणी करायला आलो आणि जे काही चा काम का चालू आहे त्याची क्वालिटी कशी आहे हे बघण्यासाठी आलेलो होतो तर हे काम स्पीडमध्ये चालू आहे आणि लवकरच आपल्याला नवीन बस डेपो त्याच्याबरोबर शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील नागरिकांना उपलब्ध होणारे व्यापाऱ्यांना उपलब्ध होणारे त्याच्या माध्यमातून नागरिकांना त्या ठिकाणी काही त्या तिथल्या शॉप्समध्ये काही विकत घ्यायला या ठिकाणी होईल आणि व्यापाराला देखील इथे चालना मिळेल तशाच पद्धतीने आपण कोपरगाव नगर परिषदेच्या दोन्ही बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्सही मंजूर केलेलं आहे त्याचंही काम लवकर चालू होईल बाजार तळाच्या इथेही शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर केले आहे त्याचंही काम लवकरात लवकर चालू होणार आहे म्हणून आपल्याकडं आता चार नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स होत आहे तर अजूनही आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचे त्याला आपण जागेच्या ज्या काही अडचणी आहे त्या दूर करून मग तिथे देखील शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर करून आपल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देऊ अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो आणि हे काम लवकरात लवकर व्हावं आणि लोकांना तिथे दुकानं शॉप्स उपलब्ध व्हावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे धन्यवाद आता ते बस स्टँडचं काम मागच्या काळामध्ये झालं ज्यांना लोकांच्या गरजा काय याच लक्षात नाही आल्या त्याच्यामुळे अशा चुका झाल्या त्याची सुधारणा आता बस डेपोमध्ये आपण केलेली आणि ते जे कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जेचं झालं त्यावेळेस त्यांनी लक्ष नाही दिलं म्हणून हे सर्व आपल्याला बघायला मिळते मागच्या पाच वर्षामध्ये मा काहीच झालं नाही जे काही झालं ते चुकीचं झालं निकृष्ट झालं त्याच्यामुळे ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते आणि तीच परिस्थिती मागच्या पस्तीस वर्षामध्ये मा नागरिकांनी कोपरगाव मतदारसंघामध्ये बघितली आणि म्हणून त्याचं बॅकलॉग भरण्याचं काम माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब आणि मला करावं लागतंय कारण जर चाळीस वर्ष सत्ता देऊन जर आपण त्यांच्याकडनं कामं अपेक्षा ठेवून त्यांना निवडून दिलं कामं होत नाही त्यांच्याकडनं झालेले कामं चुकीचे झाले तर आपण काय करतोय हा प्रश्न नागरिकांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि आज लोकांना सगळं जाणवत आहे आपण पाहिलं पाच नंबर तलावाचं जलपूजन झालं आपल्याकडं दिवसाड देता येईल एवढं पाणी साठा आहे आपण तुर्तास तीन दिवसाड देतोय पण जे काही शिफ्टिंगचे कामं टाक्यांचे कामं करून आपल्याला दिवसाड द्यायचं आहे आणि प एक ते चार तलावांचं काम झालं आपल्याला रोज काम रोज पाणी देता येईल आणि म्हणून त्यांना काही सूचना त्यांना विकासावर बोलायला काही राहिलेलं नाही आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चुकीचे आरोप करायचे बदनामी करायची लोकांचं काय म्हणता का विषय डायवर्ट कसा होईल या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि म्हणून माझी लोकांना विनंती त्यांच्याकडे लक्ष देऊ नका इथून पुढं जे काही आपले अपेक्षा आप असतील ते मी शंभर टक्के पूर्ण करणारे तशा पद्धतीचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे